महायुतीच्या आणखीन एका घटक पक्षाचा मिरज मतदारसंघावर दावा, आरपीआय खरात गट लढणार विधानसभा निवडणूक, सचिन खरात यांची घोषणा. शिवसेना शिंदे गट यांची महायुती असलेल्या घटक पक्षांनी आता विधानसभा निवडणुकीत मतदारसंघावर दावा करण्यास सुरुवात केली आहे. महायुतीची त्यामुळे डोकेदुखी वाढलेली आहे. जनसुराज्य पक्षाने मिरज मतदारसंघावर दावा केल्यानंतर आता आरपीआय खरात गटाने मिरजेवर दावा केला आहे आणि याबाबत खरात गटाचे राष्ट्रीय अध्यक्ष सचिन खरात यांनी मिरज विधानसभा मतदारसंघातून इच्छुक असून याबाबत चाचपणी केल्याची घोषणा त्यांनी SANGLI मध्ये केली आहे. Republican Party of India Sachin Kharat गटपक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष सचिन खरात SANGLI दौऱ्यावर आले होते आणि यावेळी बोलताना खरात म्हणाले, Republican Party of India Sachin Kharat गट हा राष्ट्रवादी ajitpawar पक्षाचा मित्रपक्ष आणि महायुतीचा घटक पक्ष आहे. मी स्वतः मिरज विधानसभेसाठी इच्छुक आहे. लवकरच मिरज विधान मतदारसंघाचा दौरा करणार असून या मतदारसंघाच्या लोकांचे प्रश्न समजून घेणार आहे आणि हे प्रश्न सोडवण्यासाठी नक्कीच यापुढे प्रयत्न करणार आहे. मराठा आणि लिंगायत समाजाला आरक्षण द्यावं. सध्या महाराष्ट्रात महा आरक्षणाचा मुद्दा पेटलेला आहे, त्यामुळे मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे आणि ओबीसी समाजाच्या आरक्षणाला धक्का लागता कामा नये. तसेच मुस्लिम समाजाला शिक्षण आणि नोकऱ्यांमध्ये आरक्षण मिळायला हवं. तसेच लिंगायत समाजाला अल्पसंख्याकांचा दर्जा यासाठी लवकरच राज्याचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांची भेट घेणार असल्याचं खरात यांनी व्यक्त केले.
महाराष्ट्र राज्यामध्ये Republican Party of India Kharat पक्षातर्फे आम्ही राष्ट्रवादी काँग्रेसबरोबर महायुतीमध्ये मित्रपक्ष आणि महायुतीमध्ये घटक पक्ष म्हणून गेले दहा बारा वर्ष वर्षापासून आम्ही काम करत आहोत. आमची मध्यंतरी गेल्याच आठवड्यामध्ये Republican Party of India Kharat पक्षाची राज्य कार्यकारिणीची बैठक झाली. या बैठकीमध्ये सर्व जिल्ह्यातील जे जिल्हाध्यक्षांनी ठराव पास केलेला आहे की येणाऱ्या काळामध्ये आपण मिरज विधानसभेची निवडणूक लढावी अशी त्यांनी ठराव पास केलेला आहे आणि तसा मला पक्षाच्या कार्यकर्त्यांनी आदेश दिलेला आहे. परंतु मी राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून मिरज या ठिकाणी आज स्वतः SANGLIमध्ये येऊन आज मिरज विधानसभेसाठी इच्छुक आहे हे आपल्या माध्यमातून जाहीर करत महाराष्ट्राला आहे. परंतु मी सांगू इच्छितो, मिरज मतदारसंघ मिरज मिरज तालुक्याची ओळख ही हॉस्पिटल ज्या या ठिकाणी जास्तीत जास्त हॉस्पिटल आहे, परंतु या ठिकाणी सिव्हिल हॉस्पिटलला कमीत कमी डॉक्टर असतात आणि कमीत कमी मशिनरी असती. म्हणजे हा प्रत्येक आवाज उठवण्यासाठी आम्ही या भागातून आणि नागरिकांचे प्रश्न सोडवण्यासाठी या भागातून आम्ही इच्छुक असल्याचं जाहीर करत आहे. आजच मी स्वतः आजपासून या मतदारसंघाचा मिरज मतदारसंघाचा मी दौरा करणार आहे आणि नागरिकांच्या अडीअडचणी आणि प्रश्न समजून घेणार आहे आणि येणाऱ्या काळामध्ये त्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी नक्कीच मी विचार करणार आहे. दुसरी गोष्ट सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं म्हणजे आज महाराष्ट्रामध्ये आरक्षणाचा विषय चाललेला आहे. आमच्या पक्षाची ठाम भूमिका आहे की मुस्लिम समाजाला शिक्षण आणि नोकऱ्यामध्ये पाच टक्के आरक्षण मिळालं पाहिजे, कारण मुस्लिम समाजाचं अत्यल्प प्रमाण शिक्षणामध्ये आर्थिक व्यवस्था चांगली नसल्यामुळे शिक्षणामध्ये अत्यंत कमी अडीच टक्के प्रमाण आहे. त्यामुळे आमची स्पष्ट इच्छा आहे की मुस्लिम समाजाला शिक्षणामध्ये आणि नोकऱ्यामध्ये आरक्षण मिळालं पाहिजे. आणि पुढे जाऊन एक सांग सांगू इच्छितो, लिंगायत समाजाला अल्पसंख्याकाचा दर्जा लवकरात लवकर मिळाला पाहिजे, कारण लिंगायत समाज गेल्या कित्येक वर्षापासून राज्यामध्ये आंदोलन करत आहे, मागणी करत आहे. त्यामुळे आमची स्पष्ट भूमिका आहे की लिंगायत समाजाला सुद्धा अल्पसंख्याक दर्जा मिळाला पाहिजे. दुसरी गोष्ट, आमची स्पष्ट इच्छा आहे की मिरज मतदारसंघ हा येणाऱ्या काळामध्ये मिरजचा मोठ्या प्रमाणावर विकास व्हावा. मिरज मतदारसंघाचा म्हणावा तितका विकास झालेला नाही असं लोकांचं मत आहे. त्यामुळे मिरज मतदारसंघ नक्कीच आमच्या माध्यमातून आम्ही असा प्रयत्न करणार आहे की येणाऱ्या काळामध्ये मिरज हे पिंपरी चिंचवडसारखं दिसलं पाहिजे. पिंपरी चिंचवडमधील ज्या नागरिकांना सुविधा मिळतात, सोयी मिळतात, त्या सुविधा मिरजमधील जनतेला मिळायला पाहिजे. याच अपेक्षेने, याच हेतूने मी स्वतः आज येथे मिरज विधानसभेसाठी इच्छुक आहे असं स्पष्टपणे जाहीर करत आहे.
Bureau report, S B N Marathi, Sangli.